नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नळ टाकी या विषयावर तुमच्या पेपरमध्ये एक्झाममध्ये हे गणित हमखास असतात म्हणजे असतात आणि त्यावर सोप्या पद्धतीत कसे गणित सोडवायचे ते सांगणार आहोत. तर मित्रांनो, पहिला प्रश्न बघूया. पहिला प्रश्न काय आहे? एका नळाने पाण्याचा एक हौद एका नळाने पाण्याचा एक हौद सहा तासात भरतो. ठीक आहे, किती तासात भरतो? सहा तासात भरतो व दुसऱ्या नळाने बारा तासात भरतो. जर दोन्हीही नळ एकदा सुरू केली तर किती तासात कोणती क्रिया घडेल? ठीक आहे, दोन्ही नळ जर त्यांनी एक साथ सुरू केले तर कोणती क्रिया घडेल आणि किती तासात घडेल असं विचारलं गेलेलं आहे. ठीक आहे, गणित समजून घ्या व्यवस्थित. ठीक आहे, आता हे सोप्या पद्धतीत कसं सोडवायचं हे व्यवस्थित समजून घ्या, कॉन्सन्ट्रेटनी बघा. बघा, आधी आपल्याला काय करायचं आहे, तास लिहून घ्यायचे आहे. ठीक आहे, पहिले काय दिलंय, एका तासात सहा तासात भरतो, सहा लिहून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर किती दिले आहे, दुसऱ्या नळाने बारा तासात भरतो, दुसऱ्या नळाने बारा तासात भरतो, तर इथे बारा लिहून घ्यायचे. ओके, आता बारा लिहिले आपण. आता याचा काय करायचा, गुणाकार करायचा, गुणाकार केला. ठीक आहे, भागीला. आता हे सहा आणि बारा, तर याचं काय करायची, बेरीज करायची, भागीला छेदामध्ये बेरीज करायची, सहा प्लस बारा. ठीक आहे, आता काय करायचं, दुसरी स्टेप, दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं, सहा गुणीला बारा जसेच्या तसे लिहून घ्यायचे, सहा गुणीला बारा जसेच्या तसे लिहून घ्यायचे. ठीक आहे, आणि सहा प्लस बारा, सहा बेरीज बारा जे आहे याची बेरीज करून टाकायची. ठीक आहे, याची काय करायची आपण बेरीज करून घेऊ, तर किती होईल हे बेरीज, सायंत्रिक अठरा, हे झाली बेरीज अठरा आले. ठीक आहे, तर आता काय करायचं, सहा आणि अठराला भाग जातो, सहा एक सहा, सायंत्रिक सायंत्रिक अठरा. ठीक आहे, आता ह्या तीन नी बाराला भाग जातो, तीन एक तीन, तीन चौक बारा, तीन चौक बारा आले. ठीक आहे, आता काय आलं बघा, इथे एक आणि चार उरलं, एक गुणीला चार, छेदातला एक पकडायचा नाही, किती येईल चार, चार तासात, चार तासात काय होईल, भरेल. ठीक आहे, आणि जर इथं मायनस चार आलं असतं, जर हे मायनस मध्ये आलं असतं उत्तर, तर चार तासात रिकामी होईल असं आलं असतं, म्हणजे हे भरण्याची क्रिया होईल, हे इथे क्लिअर झालं. आणि हे प्लस आलं म्हणून चार तासात ही काय होईल, टाकी भरेल. ठीक आहे, दोन्ही जर नळ सुरू केले तर. अशा प्रकारे सोप्या पद्धतीत आपण गणित बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओच्या खाली तुम्हाला सबस्क्राईब नावाचं बटन दिसत असेल, त्यावर क्लिक करा. दुसरा टाईप बघूया. त्या गणितामध्ये एका नळाने पाण्याचा एक हौद चार तासात, किती, चार तासात भरतो व दुसऱ्या नळाने सहा तासात रिकामा होतो. जर दोनही नळे एकदा सुरू केली तर किती तासात कोणती क्रिया घडेल, म्हणजे किती तासात घडेल आणि कोणती क्रिया घडेल हे दोन्ही आपल्याला विचारलं गेलेलं आहे. ठीक आहे, तर आता इथे काय म्हटलेलं आहे, रिकामा हा शब्द आलेला आहे. किती आहे, रिकामा हा शब्द आलेला आहे. तर बघा कसं सोडवायचं, व्यवस्थित सांगतो, ट्रिकनी सांगतो.
बघा कसं सोडवायचं. आधी काय करायचं आपल्याला, एका नळाच्या पाण्याचा एक हौद चार तासात म्हटलेला आहे म्हणून चार इथे लिहून घ्या, आपण चार लिहून घेतले इथे. त्यानंतर दुसऱ्या नळाचे सहा तासात रिकामा होतो, ठीक आहे, तर दुसरी संख्या लिहून घ्यायची, सहा लिहून घ्यायची इथे, ठीक आहे. त्यानंतर याचा काय करायचं, आपण काय करतो, गुणाकार करतो. याच्या छेदामध्ये आपण काय करायचं, आता इथे रिकामा शब्द विचारला, रिकामा शब्द म्हटलेला आहे, सहा तासात रिकामा होतो असं म्हटलेलं आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, रिकामा हा जर शब्द आलेला आहे तर इथं काय करू आपण, सहा मायनस चार करू, ठीक आहे. रिकामा शब्द आलेला आहे म्हणून इथे आपण वजाबाकी करू या संख्येची, ठीक आहे. हे झाली पहिली स्टेप. दुसरी स्टेप मध्ये काय करायचं बघा, सहा चार गुणीला सहा जसे तसे ठेवायचे, सहा गुणीला चार आपण जसे तसे तसे ठेवले, ठीक आहे. त्यानंतर सहा मधून चार गेले किती राहतात, दोन राहतात. आता या दोन्ही चारला आपल्याला भागायचं आहे, बे एक बे, बे दुने चार, किती उरले, किती उरले बघा, दोन गुणीला सहा, दोन गुणीला सहा उरले. म्हणून याचं उत्तर काय येईल, याचं उत्तर आलं सहा गुणीला दोन बारा, म्हणून ते बारा तासात हौद भरेल. आता हे उत्तर जे आलं आहे ते आलं आहे प्लस मध्ये, म्हणून ते, ते काय होईल, हौद हा भरेल. आणि जर ते मायनस मध्ये आलं असतं तर हौद काय झाला असता, रिकामा झाला असता, ठीक आहे. अशा प्रकारे आपल्याला हे गणित सोडवायचे आहे मित्रांनो. पुढील प्रश्न बघूया. टाईपचं गणित बघा मित्रांनो. आधी गणित समजून घ्या काय म्हणताय गणितामध्ये. एका नळाने पाण्याचा एक हौद चार तासात भरतो व दुसऱ्या नळाने सहा तासात रिकामा होतो आणि तिसऱ्या नळाने चार तासात भरतो, ठीक आहे. जर तीनही नळ एकदा चालू केली तर किती तासात कोणती क्रिया घडेल. आता याच्यात तीन नळ दिलेली आहे. पहिले काय होते तर एका हौद हा चार तासात भरून राहिलेला आहे, नंतर दुसऱ्या नळाने सहा तासात रिकामा होत आहे आणि तिसऱ्या नळाने पुन्हा तो चार तासात भरून राहिलेला आहे, ठीक आहे. आता तीन नळाचं आहे तर आपण व्यवस्थित समजून घेऊया. शॉर्ट ट्रिकने सांगतो गणित सोडवायचं हे. एका नळाने पाण्याचा एक हौद चार तासात भरून राहिलेला आहे, तर तीन नळ आहे तर तीन नळ लिहून घ्यायचे आधी. पहिला नळ, हा दुसरा नळ आणि हा तिसरा नळ, हा झाला तिसरा नळ, ठीक आहे. तर पहिल्या नळामध्ये काय होत आहे तर एक नळ, हा एक नळ आहे, हा चार तासात भरून राहिलेला आहे, ठीक आहे. तर दुसरा नळ काय होत आहे, दुसरा नळ सहा तासात रिकामा होऊन राहिला आहे, तर दुसरा नळ काय आहे, सहा तासात रिकामा होत आहे, ठीक आहे. तिसरा नळ काय आहे, चार तासामध्ये भरून राहिलेला आहे, तिसरा नळ चार तासामध्ये भरून राहिलेला आहे, ठीक आहे. आता इथे बघा, एक नळ चार चार तासात भरण्याची क्रिया आहे, इथे प्लस राहील, प्लस लिहिण्याची आवश्यकता नाही. परंतु एक नळ सहा तासात काय करताय, रिकामा, रिकामा शब्द आलेला आहे म्हणून इथे काही वजाबाकी येईल, ठीक आहे. त्यानंतर तिसरा नळ काय करतोय, तिसरा नळ चार तासात भरत आहे म्हणून इथे काय येईल, बेरीज येईल.
ठीक आहे. यानंतर काय करायचं बघा, या ज्या संख्या आहे याचा जो छेद आहे या छेद छेद समान नाही आहे, म्हणून हा छेद जो आहे आपल्याला समान करून घ्यायचा आहे. आता छेद समान करत असताना कसं करायचं, तर छेद कसा करायचा आहे, छेद आपल्याला चोवीस चोवीस करून घ्यायचा आहे. तर चार गुणीला सहा करू तेव्हा हा चोवीस, सहा चोक चोवीस. ठीक आहे. त्यानंतर सहा गुणीला चार करू, सहा चोक चोवीस, आणि चार गुणीला सहा करू तेव्हा हा चोवीस होईल. ठीक आहे. तर याला आपण सहाने गुणलं म्हणून अंशाला सुद्धा सहाने गुणायचं, याला आपण चारने गुणलं म्हणून याला सुद्धा चारने, अंशाला सुद्धा चारने गुणायचं. छेदाला आपण सहाने गुणलेलं आहे तर अंशाला सुद्धा सहाने गुणून घ्यायचं. ठीक आहे. आता इथे काय होईल, तिसरी स्टेप, सेकंड स्टेप स्टेप काय होईल, सहा एक सहा आणि सहा चौक चोवीस वजाबाकी चार एक चार, हे चोवीस आले, बेरीज सहा एक सहा, सहा एक सहा आणि हे किती आले, सहा चौक चोवीस. ठीक आहे. आपण छेद समान करून घेतलेला आहे. आता आता छेद समान करून घेतल्यानंतर काय करायचं बघा, हे जे वरती अंशामध्ये आहे यांची काय करायची, मांडणी करायची व्यवस्थित. सहा मायनस चार प्लस सहा भागीला अंशामध्ये काय येईल, हे छेद समान झालेला आहे म्हणून छेद समान झाल्यावर चोवीस. ठीक आहे. आता काय करायचं, याची आणि याची बेरीज करून याची बेरीज करायची. आता हे काय सहा आहे, ते प्लस आहे आणि हे प्लस, तर प्लस प्लसची आधी बेरीज करून घ्यायची. तर ह्या दोघांची आधी बेरीज करून घ्यायची. बेरीज किती येईल याची, याची बेरीज येईल बारा, सहा सहा बारा आणि राहिले चार, तर मायनस चार भागीला चोवीस. ठीक आहे. आता कसं सोडवायचं बघा, हे बारातून चार गेले किती राहतात, आठ राहतात आणि हे भागीला चोवीस. ठीक आहे. आता हे आठ भागीला चोवीस म्हणजेच आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणून हे किती आले, एक भागीला तीन आलं. ठीक आहे. तर याचा आन्सर काय येईल, तीन तासात हौद भरेल. हौद काय होईल, भरणार आहे, कारण आन्सर हे आपलं बेरीजेमध्ये म्हणजे प्लस मध्ये आलेलं आहे, म्हणून आपला हौद काय होईल, भरणार आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारे आपण गणित बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ चॅनल सोबत राहा. जर गणित आवडत असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा व्हॉट्सअप ग्रुपवर. Thanks for watching and best of luck for your exam. Thanks for watching.